Rishabh Pant England विरुद्धच्या कसोटी मालिकेतून बाहेर. गुरुवारी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान काही माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने ही बातमी दिली. काही वेळानंतर गोष्टी आणखी क्लिअर होत गेल्या आणि रिषभ पंत कसोटी मालिकेतून बाहेर गेल्याच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं गेलं. चौथ्या टेस्टच्या पहिल्या दिवशी क्रिस वोक्स बॉलिंग करत होता. वोक्सच्या बॉलला रिव्हर्स स्वीप मारण्याच्या नादात पंतकडून बॉल मिस झाला आणि बॉल थेट पंतच्या उजव्या पायाला लागला. बॉल डायरेक्ट पायाला लागल्यानं पंत इंजर्ड झाला. पंतच्या पायाला बॉल इतका जोरात लागला होता की त्याला चालताही येत नव्हतं. त्यामुळं गोल्फ कार्ट सारख्या बग्गीमध्ये बसूनच पुढच्या स्कॅन्ससाठी पंत ग्राउंडमधून बाहेर गेला. यानंतर एक चर्चा सुरू झाली ती म्हणजे पंत इंजर्ड झाला तो चुकीचा शॉट खेळण्याच्या नादात. इंजुरीमुळे सिरीजमधून त्याला बाहेर जावं लागल्याच्या बातम्या आल्या आणि या चर्चा आणखी वाढल्या. पण यात आला एक ट्विस्ट. इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमधून बाहेर गेल्याच्या बातम्या असताना दुसऱ्या दिवशी अचानक पंत बॅटिंग करायला आला. त्यामुळं पंतच्या इंजुरीबाबत नक्की काय घडतंय याबाबत प्रश्न विचारले जाऊ लागले. तरीही रिषभ पंतची एक चूक टीम इंडियाला किती महागात पडली असती या गोष्टीची चर्चा थांबली नाही. पण रिषभ पंत खरंच चुकीचा शॉट खेळताना इंजर्ड झाला का? रिषभ पंतची एक चूक टीम इंडियासाठी किती महागात पडू शकते? पण जर खरंच सिरीज बाहेर गेला तर त्याच्या जागी कोण खेळू शकतं? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बुधवारी 23 जुलैला इंडिया इंग्लंड यांची चौथी टेस्ट सुरू झाली. शुभमन गिल पुन्हा एकदा टॉस हरला आणि इंग्लंडने बॉलिंग करायचं ठरवलं. ढगाळ हवामान, विकेटमध्ये असलेला बाउन्स आणि बॉल ज्या पद्धतीने कॅरी करत होता याचा फायदा बॉलिंग करताना होईल असं बेन स्टोक्सला वाटत होतं, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. के.एल. राहुल आणि यशस्वी जयस्वालने पहिल्या दिवशी लंचपर्यंत विकेट जाऊ दिली नाही. 78 रन्स हा स्कोरही चांगला होता, पण त्यानंतर वोक्सच्या बॉलवर के.एल. राहुल आउट झाला. नंतर आलेल्या साई सुदर्शनने जयस्वाल सोबत मिळून पुढचा डाव सावरला, पण नंतर जयस्वाल लियाम डॉसनच्या बॉलिंगला आउट झाला. पहिल्या दोन टेस्टमध्ये दमदार बॅटिंग केलेल्या गिलची जादू या टेस्टमध्ये चालली नाही. शुभमन गिलही 12 रन्स करून बेन स्टोक्सच्या बॉलिंगवर आउट झाला. टी ब्रेकपर्यंत इंडियाच्या 3 महत्वाच्या विकेट्स गेल्या होत्या, त्यामुळे टीम इंडिया जरा बॅकफुटला गेली होती. पण रिषभ पंत आणि साई सुदर्शन या दोन्ही लेफ्ट हँडर्सने मिळून इंडियाचा डाव सावरला. पंत कधी डिफेन्सिव्ह तर कधी त्याच्याच स्टाईलने बॉल हवेत मारून खेळत होता. जोफ्रा आर्चरला स्लॉग स्वीप मारत लावलेली 4 असेल किंवा मग ब्रायडन कार्सला लॉंगॉनला मारलेला 6 असेल, पण आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये ऑन होता. पहिल्या दिवसाचा खेळ जवळपास संपत आला होता. इंडियाचा स्कोअर 212 वर 3 विकेट होता. पंतही 48 बॉलमध्ये 37 रन्स करत सेट झाला होता. अशात क्रिस वोक्स बॉलिंगला आला, पण स्ट्राईकवर होता, स्कोर सेट होता, कुणीतरी थांबवून स्कोर पळवायची गरज होती आणि अशातच पंतनं नेहमीच्या स्टाईलमध्ये रिव्हर्स स्वीप मारायचा प्रयत्न केला, पण थुकला आणि वोक्सचा बॉल पंतच्या उजव्या पायाला लागला. महत्वाची गोष्ट म्हणजे टीम इंडियाचा तेव्हाचा स्कोर आणि एकूण मॅचमधली पोझिशन डॉमिनंट होती, त्यामुळे विचित्र शॉट खेळण्याची पंतला काहीही गरज नव्हती. त्यात रिव्हर्स स्वीप सहसा स्पिनर विरुद्ध खेळला जातो.
क्रिस वोक्स सारख्या मीडियम पेसर समोर, तेही इंग्लंडच्या पिचवर जिथं बाउन्स आणि सीम मुवमेंट जास्त असते, तिथं रिव्हर्स स्वीप खेळणं प्रचंड रिस्की होतं. त्यातही पंतने रिव्हर्स स्वीपसाठी निवडलेला बॉल फुल लेंथ होता, त्यामुळे तिथेही पंत चुकला, बॉल पायावर आदळला आणि पंत गणला. त्याच्या चेहऱ्यावर दिसत होत्या त्या फक्त वेदना. पंतचा कार ऍक्सिडेंट झाला होता, त्यात त्याच्या उजव्या पायाचा गुडघा डिसलोकेट झाला होता. ऍक्सिडेंटमध्ये त्याच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. त्यातून रिकव्हर होत पंतने कमबॅक केलं. टेस्ट क्रिकेट सारखा अवघड फॉर्मॅट खेळला. पंत फक्त बॅटिंग करतो का तर असंही नाही, पंतला विकेट किपिंगही करावी लागते, त्यामुळे त्याच्या गुडघ्यावर साहजिकच मोठ्या प्रमाणात ताण येतो. एवढं सगळं माहीत असूनही रिषभ पंतने वोक्सच्या फुल लेंथ बॉलला रिव्हर्स स्वीप मारायचा प्रयत्न केला. वोक्सचा बॉल मिस झाला, त्याच्या उजव्या पायाला लागला आणि त्याला झालेली दुखापत इतकी गंभीर होती की त्यानंतर तो इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमधूनच बाहेर गेल्याच्या चर्चा झाल्या. अर्थात त्याने जिगर दाखवत बॅटिंगसाठी उतरून दाखवलं, पळता येत नसूनही 50 पूर्ण केली. पंतने जिगर दाखवली, पण एक रिकामी जागा ठेवून. ही रिकामी जागा अर्थात पंतची आहे. पंतचं टीममध्ये नसणं टीम इंडियाला किती महागात पडू शकतं. तर इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजचा विचार केला तर पहिल्या 4 टेस्टमध्ये रिषभ पंतने 68.42च्या ॲव्हरेजने 477 रन्स केलेत. टीम इंडियाकडून सगळ्यात जास्त स्कोर करण्यात तो दुसऱ्या नंबरला आहे. बरं, ही बॅटिंग तो लोअर मिडल ऑर्डरमध्ये प्रेशर असताना करतोय आणि विकेट किपिंग करून थकल्यानंतर सुद्धा. पहिल्या टेस्टमध्ये पंतने दोन्ही इनिंगमध्ये सेंचुरी मारत टीम इंडियाचा डाव सावरला होता. पहिल्या टेस्टमध्ये गिल आणि पंत या दोघांनी मिळून चौथ्या विकेटसाठी 209 रन्सची पार्टनरशिप केली होती. आता पंतने सेंचुरी केली एवढंच महत्वाचं नाहीये, तर ज्या मुमेंटला रन्स केले होते ते टीमसाठी अत्यंत महत्वाचं होतं. पहिल्या टेस्टच्या पहिल्या इनिंगमध्ये 221 रन्सवर 3 विकेट्स असा स्कोर असताना पंत बॅटिंगला आला आणि शुभमन गिल सोबत पार्टनरशिप करत त्याने 132 रन्स केले. त्यामुळेच टीम इंडियाचा स्कोर 471 पर्यंत पोहोचला. दुसऱ्या इनिंगमध्ये तर 92 ओव्हर 3 अशी परिस्थिती असताना पंतने 140 बॉलमध्ये 118 रन्स करत डाव सांभाळला. पंतच्या सेंचुरीमुळेच टीम इंडियाचा स्कोर 364 पर्यंत पोहोचू शकला होता. पहिली टेस्ट जरी इंडियाला जिंकता आली नाही तरी रिषभ पंतच्या बॅटिंगमुळे लोअर मिडल ऑर्डरमध्ये पंतचा रोल महत्वाचा ठरला होता. टीम इंडियाची टॉप ऑर्डर जर लवकर आउट झाली तर 5 नंबरला येऊन एकट्याच्या बळावर रिषभ पंत डाव सावरू शकतो, तेही डिफेन्सिव्ह होऊन नाही तर ॲग्रेशनमध्ये. त्यामुळे अर्थात पंतचं टीममध्ये असणं टीम इंडियासाठी महत्वाचं आहे. रिषभ पंत टीममध्ये नसण्याचा बॅटिंग सोबतच आणखी एक फटका टीमला बसू शकतो, तो म्हणजे मेंटल गेममध्ये बॅकफुटवर जाणं. रिषभ पंतचा रोल विकेट किपर म्हणून Mental Game खेळण्यातही महत्वाचा आहे. पहिल्या टेस्टपासूनच रिषभ पंत इंग्लंडच्या प्लेयर्सला स्लेज करतो, मुद्दाम हिंदीत बोलून हिंदी येणाऱ्या प्लेयर्सला डिस्टर्ब करतो. पहिल्या टेस्टमध्ये इंग्लंडचा स्पिनर शोएब बशीरच्या स्पेल दरम्यान शुभमन गिल आणि रिषभ पंत मोठमोठ्याने हिंदीत बोलून त्याचा रिदम तोडायचा प्रयत्न करत होते. विकेटच्या मागे राहूनही रिषभ पंत बॉलरसोबत बोलून त्यांना सूचना करून Mental Game खेळण्याचा प्रयत्न करत असतो. इंग्लंड विरुद्धची चौथी टेस्ट सध्या सुरू आहे. शेवटची एक टेस्ट राहिली आहे, त्यामुळे सध्या सगळा विषय मेंटल गेमवर आलाय. तिसऱ्या टेस्टमध्ये शुभमन गिल आणि झॅक क्रॉली यांच्यात झालेल्या वादानंतर Mental Game पीकवर गेला होता. त्यामुळे रिषभ पंतचं महत्व स्लेज करण्यात, बॉलर्सच्या मदतीनं प्लॅन आखण्यात आणि इंग्लिश बॅटर्सला एकाग्र न होऊ देण्यात महत्वाचं आहे. पण आता रिषभ पंतच टीममध्ये नसेल तर याची किंमत टीम इंडियाला हमखास मोजावी लागू शकते, कारण पंत हा इंडियन टीमच्या ॲग्रेशनचा बेस आहे, जो फक्त बोलण्यातून नाही तर खेळण्यातून उत्तर देतो. जसं त्यानं दुसऱ्या दिवशी लंगडत असतानाही खेळत दिलं, आपण कच खाणार नाही हे दाखवून देत. आता पंत चौथ्या टेस्टमध्ये खेळत असला तरी तो विकेट किपिंग करणार नाही. कदाचित दुसऱ्या इनिंगमध्ये बॅटिंगला येईल, कारण त्याच्या डोक्याला मार न लागल्यामुळे कन्कशन सबस्टिट्यूटचा पर्याय वापरता येणार नाही. त्यामुळे पाचव्या टेस्टसाठी नेमका काय निर्णय होतो हे महत्वाचं ठरेल. पंतच्या जागी ध्रुव जुरेलचा पर्याय इंडियाकडे आहे, सोबतच अभिमन्यू ईश्वरनचा पर्याय सुद्धा आहे. जुरेल किपिंगमध्ये काहीसा उजवा आहे तर ईश्वरन टेक्निकली स्ट्रॉंग आहे. पण अर्थात पंतची रिकामी जागा मोठी आहे आणि भरून काढणं अवघड. तुम्हाला काय वाटतं, ही रिकामी जागा भरून निघेल का? पण न चुकीचा शॉट खेळून उडवून घेतलेली दुखापत टीम इंडियाला किती महागात जाऊ शकते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.